नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींना 12वा, 13वा आणि 14वा हप्ता मिळणार एकत्र. तर तो नेमका कोणत्या दिवशी मिळणार आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला 12वा हप्ता, 13वा हप्ता आणि 14वा हप्ता एकत्रित कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे ज्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आहेत, तर त्यांनी नेमकंच ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता 1 वर्ष पूर्ती झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाकडून लाडक्या बहिणींना तिन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला आहे तर त्यांना 14वा हप्ता मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना 12वा 13वा हप्ता मिळालेला नाही तर त्या लाडक्या बहिणींना 14व्या हप्त्यासोबत 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की हा हप्ता आपल्याला कधी मिळू शकतोय. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला नाही. तर याचं प्रमुख कारण जे सांगण्यात आलेलं आहे महिला व बालविकास विभागाकडून की सदर लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे तर त्या पडताळणीचं काम सुरू होतं. त्या दरम्यान ह्या हप्त्यांची तारीख आल्यामुळे पडताळणीच्या कामामुळे या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले नाही. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना 12वा हप्ता मिळालेला नाही. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणी अशाही आहेत की त्यांना 13वा हप्ता मिळालेला नाही आणि अजूनही लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना 12वा आणि 13वा हे दोन्ही पण हप्ते मिळालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि महिला व बाल विकास विभागाकडून अर्जांची पडताळणी पण पूर्ण झालेली आहे आणि या पडताळणी दरम्यान ज्या लाडक्या बहिणींचे डॉक्युमेंट ओके होते, म्हणजे कोणतीही त्रुटी त्यामध्ये नव्हती, ज्या लाडक्या बहिणी पात्रता पूर्ण करत होत्या तर अशा लाडक्या बहिणींना पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि ज्या लाडक्या बहिणी या योजनेमध्ये बसत नव्हतं तरी पण त्यांनी या योजनेचा लाभ घेतला तर त्यांना मात्र आता या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अपात्रतेचाही आकडा खूप मोठा आहे, त्याचबरोबर पात्र असलेल्या लाडक्या बहिणींचा आकडा सुद्धा मोठा आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, बऱ्याच लाडक्या बहिणी या पात्र सुद्धा झालेल्या आहे. फक्त त्यांचे डॉक्युमेंट पडताळणीमुळे त्यांना 12वा आणि 13वा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकलेला नव्हता. तर लाडक्या बहिणींनो, आता नुकतीच बातमी आलेली आहे, खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे आणि त्यानुसार आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींना याच्या अगोदर आम्ही 12वा आणि 13वा हप्ता थांबवला होता तर त्यांच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे आणि त्यांना सुद्धा आता 14व्या हप्त्यासोबत 12वा आणि 13वा हप्ता आम्ही वितरित करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आता प्रश्न पडतो की 12वा आणि 13वा हप्ता आपल्याला कोणत्या दिवशी मिळणार आहे? तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो की आता 14वा हप्ता हा 27 ऑगस्टला म्हणजे गणेश चतुर्थीचा मोठा सण आहे, महाराष्ट्रभर मोठ्या आनंदात हा सण साजरा केला जातो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासन 27 ऑगस्टला सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता वितरित करणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला आहे तर त्या लाडक्या बहिणींना 14व्या हप्त्याचे केवळ 1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना याच्या अगोदर 12वा 13वा हप्ता मिळालेला नव्हता तर त्या लाडक्या बहिणींना 14व्या हप्त्यासोबत 12वा आणि 13वा हे दोन्ही हप्ते एकत्रित म्हणजे 4500 रुपये त्यांच्या खात्यावर आता जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणींचा गणेश चतुर्थीचा जो काही सण आहे तर तो अतिशय आनंदात साजरा होणार आहे आणि यासाठी शासनाने तरतूदही केलेली आहे. आणि आता 27 ऑगस्ट या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर आपण प्रतीक्षा करत असाल, चिंतेत असाल तर आता आपल्याला फक्त 10 दिवसाची वाट बघावी लागेल, कारण येत्या 27 ऑगस्टला आपल्या खात्यावर हे पैसे निश्चित जमा होऊन जातील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.